Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.
एका गोष्टीचं कौतुक वाटतं, ही गद्दार माणसं लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही आणि सगळीकडे दार ठोकत फिरतायत. आपलाही दार ठोकण्याचा प्रयत्न करत होते, मी पहिलं हाकलून दिलं, गेट आउट, इकडे नाही चालणार. जो शिवरायाच्या भगव्याशी गद्दारी करतो आणि जो मतदारांशी गद्दारी करतो त्याला माझं दार मी कदापि उघडणार नाही. माझ्याकडे एवढे सगळे मर्द असताना एक गद्दार राहिला काय गेला काय मला काय फरक नाही पडत. बसा, कोणाच्या कुठे तूप लावायचे तिकडे लावा तूप. आमच्याकडे तुपाची काही कमी नाही आणि तुपाची आवश्यकताही नाही तशी. पण त्यांच्यासमोर खरंच आपला जो खासदार आहे, मला सुद्धा हे नंतर कळलं, कारण हल्ली एवढी सगळी यंत्र सामुग्री आलेली आहे, कोण कधी काय रेकॉर्ड करेल काय करेल काय सांगता येत नाही. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना नंतर कळलं, स्टिंग ऑपरेशन.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.